नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
वंदे भारत जी गाडी आता चालू झाली आहे ती खूपच छान आहे. त्या उद्घाटनासाठी आम्ही सगळे आहोत. बघायला मिळालं.
काय वाटलं गाडी ज्यावेळी स्टेशनवर आली त्यावेळी काय वाटलं तुम्हाला?
एकदम फास्ट आहे गाडी, त्यामुळे आपण कोल्हापूर ते पुणे किंवा आणि कुठेही आता इथं जे काही चालू होईल तर प्रवास आपण छान सुखानं आणखी लवकरात लवकर करू एवढा नक्कीच विश्वास वाटतोय.
आज वंदे भारत वंदे भारतचा रेल्वेचा आज आपल्या सांगलीत उद्घाटन झालं. रेल्वे सुंदर आहे, छान आहे. आम्ही आज खूप संख्येने सगळे लोक आलेले होते आणि व नवीनच गाडी असल्या हे सांगलीमध्ये प्रथमच पाहायला मिळाली. जय हिंद.
वंदे भारत ट्रेन आपल्या सांगलीत आली हे आनंदाची बातमी आहे. ह्या हा दिवस आमच्यासाठी खूप खूप आनंदाचा आहे आणि आना आना आणि आम्हाला अभिमान आहे की वंदे भारत सांगलीत आली.
ट्रेन बघून खूप चांगलं वाटलं. इथं सांगलीमध्ये आल्यावर तर फारच बरं वाटलं. वंदे भारत ट्रेन चांगली झाली आहे, दिसायला पण ट्रेन वगैरे सगळी चांगली होती.
जय महाराष्ट्र. आजची वंदे मातरम भारत हे ट्रेन खूपच छान आहे, बघून समाधान वाटलं, आनंद वाटला. जय भारत, वंदे मातरम. अभिमान वाटला. वंदे भारत माता, भारत माता की जय.
आणि आजचा दिवस
आजचा दिवस हा मस्त सांगली करता फार आनंदाचा आहे.
एकदम चांगलं.
कशी वाटली गाडी?
एकदम बेस्ट.
खूप खुशी होती.
सांगली पुन्हा
तुम्ही प्रवास करू
कमी वेळेत प्रवास होईल हे सगळ्यात बेस्ट आहे.
भारत सुरू झाली आहे, याचा आम्ही सर्व महिलांनी खूप आनंदात आणि जल्लोषात स्वागत केले. ढोल ताशे वाजवून सर्व महिलांनी खूप आनंद व्यक्त केलेला आहे. पूर्ण सांगलीकरांना खूप आनंद झाला आहे. आज वंदे भारत सांगली स्टेशनमध्ये सुरू झाली आहे, त्यामुळे आम्ही सर्वांनी पेढे वाटून, साखर वाटून इथे सर्व स्टेशनवरती जल्लोष साजरा केलेला आहे.
नमस्कार. आज सांगली येथे वंदे भारत ही ट्रेन आजपासून सुरू झालेली आहे. त्यासाठी त्या त्याच्या स्वागतासाठी आम्ही महिला सगळ्या इथं जमलेलो आहोत. आम्हाला फार असा आनंद झालेला आहे की मोदी सरकारने परत एकदा एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि वंदे भारत ही ट्रेन सुरू केलेली आहे. तर आम्ही सर सर्व महिलांच्या वतीने त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद मानते.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आणि ह्यातला आणखी एक निर्णय म्हणजे वंदे मातरम ट्रेन सुरू झाली. आज कोल्हापूरमधून वंदे मातरम ट्रेन निघाली, जयसिंगपूर मिरज मार्गे सांगली या ठिकाणी त्या ट्रेनचा थांबा झाला. अगदी आनंदाच्या उत्साहामध्ये सर्व लोकांनी, सर्व नेत्यांनी, यामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, माननीय आयुक्त गुप्ता साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित होते. जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं खूप खूप धन्यवाद.
या की आज कोल्हापूर ते पुणे वंदे भारतची सुरुवात सांगलीतून झाली. नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज देशामध्ये चार तासात पुण्यात जायचं, भविष्यामध्ये सांगली आणि पुणे हे जवळ आणण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
आज मिरज, सांगली, कोल्हापूर त्याचबरोबर अनेक ठिकाणी वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे. आमच्या सांगलीकरांसाठी एक खरंच खूप महत्त्वाची आणि आनंदाची ही गोष्ट आहे. खरं तर इतिहासामध्ये आणखीन एक पान, सुनेरी पान असं म्हणता येईल त्याला, एक आलेलं आहे आणि ते म्हणजे वंदे भारत ट्रेन. ही वंदे भारत ट्रेन आमच्या सांगलीमध्ये आली आहे. याबद्दल मी मोदीजींचे खूप खूप आभार मानते, कारण जलद गतीची ट्रेन ही आमच्या इथं आलेली आहे आणि मोदीजींच्यामुळं आता हे सिद्ध झालं आहे की आपल्या भारतामध्ये भारत जो विकसित होतोय त्याच्यामध्ये अशा सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, यामुळे हे आपला भारत विकसित होत आहे. मी धन्यवाद मानते आमच्या सगळ्यांच्या वतीनं मोदीजींना. खूप खूप धन्यवाद.